नमस्कार, मी सौरभ राजेंद्र पाटील, वडील राजेंद्र महादू पाटील, श्री बालाजी मार्बल तसेच योगेशदादा फाउंडेशन यांच्या वतीने Bhadgaon शहर व तालुक्यातील मायबाप जनतेला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मागील काही दिवसात Bhadgaon शहर व परिसरात अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल झाले. ते बघता माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांनी तत्काळ पंचनाम्याचे आदेश देऊन शासन दरबारी नुकसान भरपाईसाठी पाठपुरावा केला. त्यामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईचे अनुदानही येण्यास सुरुवात झाली. त्यामुळे माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांचे मनापासून आभार मानतो आणि Bhadgaon तालुका व शहरातील जनतेने दिवाळी ही गोड आणि सुखासमृद्धीने साजरी करावी, त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.